तर गुजरातमधील आमचा हा दुसरा दिवस आहे आणि सकाळी सकाळी आम्ही आज निघालो आहोत पोईचा इथे जाण्यासाठी. तर इथे आहे श्री स्वामीनारायण यांचं टेम्पल. तर श्री स्वामीनारायण महाराज यांना विष्णुदेवाचा अवतार मानला जातो आणि त्यांचंच इथे टेम्पल आहे. तर श्री स्वामीनारायण टेम्पल हे पुण्यात देखील आहे आणि बऱ्याच ठिकाणी देखील असतं. तर श्री स्वामीनारायण महाराज हे 11 वर्षाचे असतानाच त्यांनी घर वगैरे सोडून ते पूर्ण देशभरात फिरण्यासाठी किंवा यात्रा करण्यासाठी घर सोडून निघून गेले होते. आणि जेव्हा ते परतले पूर्ण यात्रा करून तर तेव्हा ते गुजरातमध्ये स्थित झाले आणि त्यांनी भरपूर चांगले कामं केले. तर भरपूर दलित, गरीब, गरजू अशा लोकांना मदत केली. त्यांनी ग्रंथ लिहिले, सती सारख्या खूप साऱ्या परंपरांना त्यांनी विरोध केला आणि असे बरेच त्यांनी कामं. तर हिमालयात जाऊन त्यांनी शंकरासारखी तपस्या देखील केली होती, त्यामुळे त्यांना नीलकंठ देखील म्हटलं जातं. आणि त्यांनी त्यांच्या जीवनभरात भरपूर चांगले कामं करून जेव्हा त्यांना असं वाटलं की आता माझे सगळे कामं पूर्ण झाले आहेत, तेव्हा त्यांनी अन्न पाण्याचा त्याग करून 1830 साली समाधी घेतली. आणि अशा या विष्णुदेवाचा अवतार असलेल्या स्वामीनारायण महाराजांच्या टेम्पलजवळ आता आम्ही आलेलो आहोत. आणि इथे आता 10 रुपये एंट्रन्स फी आहे. तर त्यासाठी आता आम्ही तिकीट काढतो आहोत आणि तिकीट काढून आम्ही आता मध्ये जाणार आहोत. तर आज आहे क्रिसमस डे, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मस्त रेड रेड घातलेला आहे. तर क्रिसमस हा काही आपला सण नाही आहे आणि आपण एवढा सेलिब्रेटही करत नाही, परंतु सण कोणाचाही असो, सण सण असतो. त्यामुळे तुम्हाला देखील सगळ्यांना हॅपी क्रिसमस. आणि आता आपण मंदिर पाहणार आहोत. तर खूप मोठं असं मंदिर आहे आणि अतिशय सुंदर असं बनवलेलं आहे. तर हा बाहेरचा व्ह्यू आहे. तर एवढी मोठी एंट्रन्स आहे आणि खूप सुंदर बनवलेली आहे. आणि आता आम्ही लगेच एलिफंट वगैरे बघायला सुरुवात केलेली आहे आणि गोल्डन वगैरे वर्क असल्यामुळे ते खूप शायनी आणि खूप सुंदर दिसत आहे. तर अगदी पाहण्यासारखं मंदिर आहे. आता मुलं सोबत असल्यावर आपलं काहीतरी वेगळं असतं आणि मुलांचं काहीतरी वेगळंच असतं. तर आता आम्ही मध्ये आलो आहोत आणि आम्हाला आता शोधायचं आहे तर गॉगलचं शॉप, कारण आमच्या मॅडमला गॉगल घ्यायचा आहे. तर हा आहे पूर्ण मंदिराचा मधला व्ह्यू आणि इथे भरपूर मोठा स्पेस आहे, तर भरपूर वेळ लागतो फिरण्यासाठी. आणि इथे कॅन्टीन देखील आहे, तर तुम्हाला पाहिजे ते भरपूर व्हरायटी आहे नाश्त्यासाठी देखील. तर आता आम्ही पहिले शॉप शोधतोय आणि सुदैवाने आम्हाला शॉप्स मिळाले आहेत भरपूर. हे देवांशी रिलेटेड वस्तूंचे शॉप्स होते खरेदीसाठी आणि बाकीचे टॉईज वगैरे देखील होते. तर भरपूर शॉप्स आहेत आणि सुदैवाने आम्हाला आता एक गॉगलचं शॉप सापडलेलं आहे आणि आम्ही आता घेणार आहोत गॉगल.
तर
गॉगल घेऊन आम्ही लगेच आलो आहोत नाश्ता करण्यासाठी. तर इथे भरपूर व्हरायटी आहे तुम्हाला नाश्त्यासाठी आणि खूप रिझनेबल प्राईसमध्ये आहे. फक्त एक गोष्ट आहे की तुम्हाला कांदा लसूण शिवाय इथे जेवण आहे. इथला ब्रेड पकोडा खरंच छान आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी देखील आहेत. आम्ही सगळ्या गोष्टी घेऊन पाहिल्या आणि खूप मोठी स्पेस आहे सगळ्या. तर इथे बरीच मोठी सिटिंग अरेंजमेंट आहे आणि इथे पिण्याचं पाणी देखील आहे. तर फक्त इथेच नाही तर मंदिराच्या आजूबाजू ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. हा आहे दुसऱ्या साईडचा मंदिराचा व्ह्यू. तर इथे ठिकठिकाणी खूप छान सुंदर देवांच्या मूर्त्या देखील आहेत, त्या खूप सुंदर दिसतात आणि खूप भव्य असं मंदिर उभारलेलं आहे. आणि गेटमधून जस्ट आत आल्यानंतर आपल्याला स्वामीनारायण महाराजांची रथावरची मूर्ती पाहायला मिळते. आणि आता आम्ही जात आहोत मेन मंदिराकडे. तर जाता जाताच तुम्हाला स्वामीनारायण महाराजांना ज्यांचे ज्यांचे अवतार असं मानलं जातं, तर शंकरजी, विष्णू, तर या सगळ्यांचे मूर्त्या देखील तिथे स्थापन केलेल्या आहेत. आणि काही जण त्यांना कृष्णदेवाचा देखील अवतार असं म्हणतात. तर इथे कृष्णदेवाची देखील छान अशी मूर्ती उभारलेली आहे. तर आता आम्ही आधी चाललो आहोत चप्पल स्टँडमध्ये चप्पल जमा करण्यासाठी. तर 10 रुपये टोकन घेऊन आम्ही आता चप्पल जमा केलेली आहे. आणि मेन मंदिराच्या जस्ट समोर शंकरजींची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि आता आपण जाऊयात मेन मंदिराच्या मध्ये. तर इथे देखील खूप छान कोरीव काम करून छान असं सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे. आणि स्वामीनारायण महाराजांचं प्रत्येक ठिकाणचं मंदिर हे जवळपास सेमच असतं दिसण्यासाठी.
चालू आहे का?
तर मंदिराच्या समोरच आहे छान अशी तुळस, घरासमोर जशी असते त्याप्रमाणे. आणि मंदिराच्या समोरच छान असं सरोवर बनवलेलं आहे. आणि हे मंदिराच्या चारही बाजूंना पाण्याचं सरोवर आहे आणि मध्ये मंदिर आहे आणि आजूबाजूला देखील बाकीच्या देवांचे छोटे छोटे मंदिर बनवलेले आहेत. आणि याच्यामुळे खूप छान सुंदर दिसायला आहे आणि भरपूर लोकांची गर्दी आहे. आता आम्ही डायरेक्ट वरती जाणार आहोत, कारण वरती आधी मेन मंदिराचं आम्ही दर्शन करणार आहोत आणि त्यानंतर आम्ही पूर्ण मंदिराचा व्ह्यू देखील दाखवते तुम्हाला.
आणि इथे देखील आधी गणपती बाप्पाचं मंदिर आहे इथे आणि इथे नमन करून आम्ही आता वरती आलो आहोत. आणि हे आहे स्वामीनारायण महाराजांचं मंदिर. तर खूप तेजस्वी असं मंदिर आहे आणि खूप सुंदर दिसायला आहे. तर मंदिराच्या आजूबाजू आणि वरच्या भागात जर तुम्ही पाहिलं तर इथे काहीतरी त्यांची स्टोरी रिप्रेझेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ती स्टोरी मला माहिती नाही आहे, त्यामुळे मी काही एक्सप्लेन करू शकत नाही, पण काहीतरी स्टोरी आहे त्या इमेजेसमध्ये. आणि आता आम्ही घेणार आहोत दर्शन. तर इथे भरपूर असे भोग होते त्यांच्यासाठी आणि खूप सुंदर मंदिर होतं. तर इथे फोनमध्ये कदाचित दिसत नाही आहे ते त्याचा शायनेस. तर खूपच सुंदर असं मंदिर आहे. तर तुम्ही खरंच इथे एकदा तरी व्हिजिट करू शकतात. इथे दर्शन घेऊन आता आहे हा मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू. तर खूप सुंदर व्ह्यू आहे. आणि यानंतर आम्ही पाहणार आहोत तर स्वामीनारायण महाराजांचंच मंदिर, पण त्यांच्या बालयुगातला त्यांचं रूप त्या मंदिरात आहे. तर सगळ्यांना पाहून पाहून सगळेजण इथे आधी पाळणा हलवत होते आणि आम्ही देखील पाळणा हलवून मग छान नमस्कार वगैरे करून आता बाहेर आलो. आणि खूप सुंदर रूप होतं हे पण, खूप सुंदर आणि तेजस्वी मूर्ती होती इथली. आणि बऱ्याच लोकांना त्यांना चढावा म्हणून जे लहान मुलांचे टॉयज असतात असे अर्पण केले. कदाचित त्यांचं लहानपणीचं स्वरूप असल्यामुळे कदाचित त्यांनी टॉयज अर्पण केले असतील. पण आम्हाला इथे काय चढवतात वगैरे असं काही माहिती नव्हतं. आणि इथे पूजा हार वगैरे असं काहीच विकायला नव्हतं. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर बऱ्याच ठिकाणी देवस्थानांवर असं असतात नेहमी की हे घ्या 10 रुपयाचं, हे घ्या 5 रुपयाचं, आणि असं काहीच नव्हतं. म्हणजे सगळे कुठेच काही नव्हतं. ही एक चांगली गोष्ट होती. आणि आम्ही पूर्ण जिथे जिथे फिरलो तिथे हे सगळं नोटीस करण्यासारखं होतं की काहीच असं लुबाडून विकण्यासारखं नव्हतं. आणि इथे होतं श्री हनुमान देवता यांचं मंदिर, त्यांचं देखील दर्शन घेतलं. आणि इथे देखील मस्त छान असं कोरीव काम आणि सुंदर असं काहीतरी केलेलं होतं. आणि ही आहे नर्मदा नदी. तर हे संपूर्ण मंदिर हे नर्मदा नदीच्या किनाऱ्यालगतच आहे. आणि पण पाहिल्यानंतर तर ती नदी वाटत नव्हती, पण कदाचित एक तर नदी असेल, एक तर धरण असेल, तर दोघांपैकी काहीतरी एक असू शकतं. आणि इथून जर खूप छान सुंदर असा व्ह्यू आहे आणि इथून खाली जायला देखील रस्ता होता, कदाचित नदीकडे जायला रस्ता असेल तो. आणि हे आहे इकडचा पूर्ण मंदिराचा व्ह्यू. तर सुरुवातीला गर्दी होती म्हणून हे आहे एंट्रन्सचं मंदिर. तर हे विष्णू देवता यांचं मंदिर आहे. तर खाली हे सगळ्यात आधी आहे आणि मग वरती बाकीचे मंदिर आहेत. पण आम्ही याचं उशिरा दर्शन घेतलं कारण आधी खूप गर्दी होती म्हणून. आणि हे देखील खूप छान आहे. आणि आता आम्ही पूर्ण मंदिराला आम्ही प्रदक्षिणा घालणार आहोत.
आणि आजूबाजूने हिंदू देवदेवतांमध्ये जेवढे बरेच असे देव आहेत, संत वगैरे, अशा बऱ्याच संतांचे, देवांचे, सगळ्यांचे इथे मूर्त्या आणि मंदिरं बनवलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकतात आणि वरती नाव वगैरे देखील टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही सगळ्या देवी देवता, संत वगैरे यांचं सगळ्यांचं अतिशय निवांतपणे मस्त छान असं दर्शन घेतलं. आणि आता आम्ही खाली आलो तर आम्हाला इथे गोमुख दिसलं. कदाचित इथे आधी गोमुखातून पूर्ण चक्कर मारून पाय वगैरे धुवून मग वरती जायचं राहत असेल, परंतु आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही पहिल्यांदाच आलो म्हणून. तर आम्ही सगळं वरती दर्शन वगैरे करून मग खाली आलो. पण जसं असेल तसं असो, पण आम्ही छान दर्शन वगैरे घेतलं. आणि आता आम्ही सगळं मंदिर वगैरे फिरून थोडा प्रसाद वगैरे घेतला आणि आम्ही निघालो. तर इथेच जवळ थोड्याच अंतरावर आहे सहजानंद युनिव्हर्स म्हणून एक पार्क आहे, जिथे भरपूर देखावे वगैरे असं पाहण्यासाठी आहे. तर आधी तिथे तिकीट विंडोमधून तिकीट काढायचं असतं.
तिकीट काढायचं का हो?
तर लहानांचे 200 रुपये आणि मोठ्यांसाठी 300-400 रुपये असं काहीतरी तिकीट आहे. मग आधी तिथे तिकीट घेतलं आणि आता पाहूया मध्ये कसं आहे ते.
पिलू किती छान आहे का? ए सर, ईगल बघ, ईगल. मला आता काही टेन्शन नाही.
आणि नेहमीसारखंच प्रत्येक बाईचं जसं असतं, तर आधी नवऱ्याकडे पोराची ड्युटी लावली आणि आता आम्ही पुढे निघालो. तर इथे हे देखील खूप मोठं आहे आणि भरपूर वेळ लागतो. तुम्ही पूर्ण दिवस देखील इथे फिरू शकता. तर लहान पोरांना पण भरपूर काही आहे खेळण्या वगैरेसाठी, म्हणजे पाहण्यासाठी. आणि तर इथे पूर्ण रस्त्याने खूप छान छान अशा देवांच्या वगैरे मूर्त्या होत्या आणि खूप सुंदर काम केलेलं होतं, त्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसत होत्या. तर इथे रामायणातल्या, महाभारतातल्या किंवा म्हणजे कुठल्याही देवांच्या, प्रत्येक देवाच्या ज्या काहीतरी पॉप्युलर स्टोरीज असतात त्यांचे इथे देखावे बनवलेले होते. आणि खरंच यामुळे तर पोरांना पण काहीतरी जुनं काहीतरी समजतं, छान बनवलेलं आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे इथे काहीही कन्स्ट्रक्शन करून बनवलेलं नाही आहे, तर जे असं नॅचरल असेल तर पहिल्या दिवसांमध्ये देखील जंगलात वगैरे घरं राहायचे किंवा गावं देखील असे पूर्ण झाडां वगैरे मध्ये राहायचे, तर असं खूप नॅचरल लुक दिसतं आणि छान आहे दिसायला.
आणि माझी सगळ्यात आवडता देखावा इथला तर राधाकृष्ण झोक्यावर बसून तो झोका असा चालू आहे. तर हे खूप सुंदर होतं दिसायला आणि बऱ्याच ठिकाणी नाटकं वगैरे चालू होते. तर इथे CDs वगैरे लावलेल्या असतील आणि ते प्रत्येक नाटक हे सुरू होतं. आता मी वरच्या बाजूला गेला, इथे होता कुंभकर्ण आणि त्यासोबतच इथे जवळ 2-3 स्लाईड वगैरे होत्या पोरांना खेळण्यासाठी. आणि मग जरा आम्ही खेळून आता पुढे निघालो आणि इथे देखील खूप छान असं सुंदर बनवलेलं होतं.
ये भारी आहे.
तर इथे मस्त लाइटिंग वगैरे लावलेली होती. त्यानंतर आम्ही खाल्ले पॉपकॉर्न आणि नंतर पुढे निघालो जरा एनर्जी घेऊन. आणि इथे पूर्ण एरियात खूप सारे देखावे होते आणि हा सगळ्यात मेन आयटम होता. तर इथे आहे हॉरर गुफा.
ए इथंच आहे ते वाटतं हॉरर वालं. लय भारी आहे. हे काय असं डरावणं? हे काहीच डरावणं नाहीये.
तर इथे अजून एक सेम गुफा आहे आणि तिथे एकदम मस्त जोक झालेला आहे, तो आता आपण पुढे पाहूच.
लय भारी होता. बाय आहेत लोक. एक नंबर.
आणि तिथे काहीतरी मेंटेनन्सचं काम चाललेलं होतं आणि कोणीतरी वर्कर तिथे काम करत होतं आणि तो अचानक विंडोमधून बाहेर आला आणि सोनाली सगळ्यात पुढे होती आणि ती घाबरली. तर असा होता तो जोक. आणि इथे होता पूर्ण देखावा, द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं तर तेव्हाचा हा पूर्ण देखावा होता आणि त्याचे दुष्परिणाम कसे झाले ते होतं. आणि आता आहे मिरर हाऊस, तर हा देखील खूप सुंदर आयटम होता.
अरे
नंतर इथे चिडियाघर होतं. इथे भरपूर प्रकारच्या म्हणजे पोपट, चिमण्या भरपूर काही होतं. आणि त्यानंतर इथे होतं तर कला साहित्याचं पूर्ण प्रदर्शन, की ज्या ज्या प्रकारच्या कला असतात, जसं संगीत, गायन वगैरे अशा कलांचं प्रदर्शन होतं. आणि आता आहे ही मूर्ती. तर श्री स्वामीनारायण महाराज यांचीच ही खूप मोठी अशी मूर्ती आहे. तर त्यानंतर आम्ही देखील इथे हॉरर हाऊस टाईप होतं तिथे गेलो.
हा हा,
कुठे तू?
ठीक आहे तिथं मॉन्स्टर बघायचं.
आम्हाला मॉन्स्टर पाहिजे. मग.
चला चला, मॉन्स्टर बघू. पुढं मॉन्स्टर आहे. तिच्या मागं काही दिसेना ना पण. चला.
काय करायचं इथं?
हा हा, कायच आहे इथं?
इकडे.
ओके ओके, इकडे आहे. ए, मोनालिसा बाली कशी दिसते डेंजर. ए, सगळे ये बरं. <laughs> ए, भारी आहे.
तर मोबाईल पाहणारा ते भूत आम्हाला खूप रिअलिस्टिक वाटलं, पण तो खरंच मुलगाच होता जो पाहत होता मोबाईल तिथे मध्ये.
ते पाहिलं का? दिसतच नाही पण काही चांगलं. संपलं.
तर हे खरंच छान बनवलेलं होतं, खूप रिअलिस्टिक वाटत होतं. आणि त्यानंतर पाहिलं आम्ही ॲक्वेरियम. तर आम्हाला लहान मुलांना फिश खूप आवडतात. आणि त्यानंतर खूप इंटरेस्टिंग गोष्ट होती, तर इथे आत्तापर्यंत सायन्सचे जे काही शोध लागलेले असतात आणि ते सगळे इथे मॉडेल्स बनवलेले होते सायन्स एक्झिबिशनसारखे. तर आणि पोरांना खूप मजा ते ट्राय करून पाहतात, त्यांना खूप मजा येते. तर खूप छान हा म्हणजे हे होतं. तर आता पूर्ण तिकीटचे पैसे आमचे वसूल झालेले होते, फक्त शेवटचे एक दोन पॉईंट राहिलेले होते. आणि सहसा तिचे बाबा आता एक दोन करत इथून जात आहे हे. आणि आता आम्हाला करायची होती तर बोटिंग. आणि बोटिंगसाठी आपल्याला आपल्या तिकीटमध्ये इन्क्लुडेड नसतं, तर आपल्याला त्याचं सेपरेट तिकीट काढावं लागतं. परंतु आता त्यांचा लंच ब्रेक होता आणि ते अर्धा पाऊण तास अजून येणार नव्हते, त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आता पुढचा पॉईंट करूयात. आणि इथे असं नॉर्मल गार्डन होतं, आपल्या गार्डनसारखंच, फक्त इथे मोठे देखील राईड्स करू शकतील, म्हणजे सगळे पाळणे, झोके वगैरे अशा बसू शकतील, असे झोके होते. आणि आम्ही सगळ्यात जास्त मजा केली असेल तर याच पॉईंटवर आम्ही तिथे असलेले सगळे झोके वगैरे सगळं काही केलं.
माझा जीव सगळ्यात जास्त जातोय. तुम्ही इथं पण मला दिसून घ्या तुम्ही.
सगळे झोके वगैरे, स्लाईड वगैरे करून आम्ही आता इथून घरी जायला निघालो. एका ठिकाणी फक्त जेवायला थांबलो, पण आमचा प्लॅन जरा इथे चेंज झाला. तर आम्हाला घरी न जाता आम्हाला जायचं आहे मुंबईला गेटवे ऑफ इंडिया पाहण्यासाठी आणि ताज हॉटेल पाहण्यासाठी. त्यामुळे मग आम्ही इथे एका हॉटेलमध्ये चेक इन केलं, कारण पोरं देखील झोपले होते आणि आम्हाला जायला खूप उशीर झाला असता म्हणून. आणि हे आहे आमचा रूम. तर आता मी तुम्हाला गॅलरीचा व्ह्यू देखील दाखवते. गॅलरीतून खूप छान दिसतं आहे. रोड आहे डायरेक्ट, परंतु आता वाजला आहे रात्रीचा 1, त्याच्यामुळे मी बाहेर वगैरे काही जात नाही. इथूनच दाखवते. आणि आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.